तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. भरपूर दिवस झाले व्लॉग काढायचं आमचं प्लॅनिंग चालू होतं, पण प्लॅन असं होता की जर व्लॉग काढायचा आहे तर मग कशावरती काढायचा. तर मग आम्ही आज फायनली ठरवलं की व्लॉग काढूयात, तर मग महाराजांच्या किल्ल्यावरती जाऊया, कारण की महाराजांचं किल्ले आणि आपलं पहिल्यापासून जुनं नातं आहे. आपला पहिला व्लॉगसुद्धा लोहगड किल्ल्याचा होता. तर मग आम्ही आता पण ठरवलं की व्लॉग काढूया तर मग किल्ल्यावरतीच काढूया. तर आज आम्ही आलेलो आहोत अकलूजच्या शिवसृष्टी किल्ल्यावरती, म्हणजेच भुईकोट किल्ल्यावरती. तर मग बघूयात आज काय काय गोष्टी आपल्याला कव्हर करता येते. चला तर मग, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो ह्या किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार आहे. दोन्ही साईडला दोन बुरुज आणि त्यावरती पेहरा देणारे मावळे. तसेच किल्ल्याच्या आतमध्ये आपल्या शिवरायांनी केलेल्या पराक्रमांचे शिल्प आणि त्याची माहिती देखील आपल्याला दाखवण्यात आली आहे. त्यानंतर हे बाहेरच्या साईडला जे मावळे उभे आहेत ते अगदी हुबेहूब उभे असल्यासारखे वाटत आहेत. हे चेक करण्यासाठी माझी बायको म्हणली मी एकदा जाऊन चेकच करून येते. त्यानंतर तिने जाऊन हात लावून वगैरे पाहिलं, कारण की पेहरावा एवढा सुंदर होता की असं वाटतच नव्हतं की हा शिल्प उभा केला आहे म्हणून. चला तर मग आतमध्ये पाहूया. सर्वात आधीचे चित्रीकरण म्हणजे शिवराय तीन महिन्याचे झाले असता त्यांना मासाहेबांनी केलेले सूर्यदर्शन. त्याच्याच पुढे आपल्या शिवबांनी अवघ्या सोळाव्या वर्षी बारा मावळ्यातील आपल्या सवंगड्यांसोबत सव्वीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला पवित्र भूमी असलेल्या रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. याचंच शिल्प आपल्याला दाखवण्यात आलं आहे. वरती जाऊन किल्ला बघायचं झालं तर हे दृश्य वरतून असं दिसतं. चारी साईडला जे काय आपण शिल्प पाहतोय ते, आणि नंतर त्या ठिकाणी सहल पण आली होती ते पण आपण बघू शकतो. थोडंसं पुढे गेल्यानंतर शिवबांचा जन्मसोहळा दाखवण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हुबेहूबपणे त्याचे चित्रीकरण साकारण्यात आलं आहे. त्यानंतर राजांच्या काळी होणारा न्यायनिवाडा त्याचाच एक प्रसंग आपल्याला इथे दाखवला गेला आहे. त्याची सविस्तर माहिती देखील आपल्याला इथे दाखवण्यात आली आहे. हा तो क्षण आहे जेव्हा अफजल खानाच्या वधाची बातमी ऐकल्यापासून औरंगजेब कमालीचा अस्वस्थ झाला होता. महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्या मामाला म्हणजेच शाहिस्ते खानाला महाराजांचा वध करण्यासाठी सांगितलं. त्यानंतर भली मोठी फौज घेऊन शाहिस्ते खान स्वराज्यावरती चालून आला. हे कळताच महाराजांनी एक योजना बनवली. त्यानंतर पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी लग्नाची वरात लाल महालाला वळसा घालून पुढे येऊन थांबली आणि वेळ बघून हल्ला करण्यात आला. त्यानंतर महाराज महालात घुसले. हे कळताच शाहिस्ते खान पळ काढत असता महाराजांच्या वाराने त्याची बोटे छाटली गेली. त्याचंच हे शिल्प आपल्याला इथे दाखवण्यात आलं आहे. आपल्याला तर माहितीच आहे शिवाजी महाराजांना नौदलाचे जनक असं म्हटलं जातं. धोरणात्मक नियोजन, नौदल, नौकल्पना आणि शूरयुद्ध शैली याच्या संयोगातून छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतीय उपखंडात क्रांती घडवून आणली आणि म्हणूनच त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असेही म्हणतात.
पुढील जे शिल्प आहे ते म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे म्हणजे शिवरायांचे अगदी लहानपणापासूनचे मित्र. क्वचित असे एखादे युद्ध असेल ज्यामध्ये तानाजी मालुसरेंचा सहभाग नसेल. हा क्षण म्हणजे तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन महाराजांकडे आले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ सूर्याजी मालुसरे व त्यांचा मुलगा रायबा होता. गडावरच्या हालचाली बघून तानाजीने महाराजांना विचारलं, महाराज लढाईची तयारी चालू आहे का? तेव्हा महाराजांनी नकार दिला. काही क्षणानंतर समजताच त्यांनी मासाहेबांचे पाय पकडून ही मोहीम मला द्यावी अशी मागणी केली. तेव्हा त्यांच्या तोंडून निघालेले शब्द म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि त्यानंतर चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरला तानाजी मालुसरांनी आपल्या हाताची ढाल करून हा गड स्वराज्यात सामील करून घेतला आणि त्यानंतर त्यांना वीरमरण आले. पुढील जे शिल्प आहे ते म्हणजे ऐतिहासिक शिल्प आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, राज्याभिषेकासाठी आणि स्वराज्याची नवीन राजधानी म्हणून रायगडाची निवड करण्यात आली होती. रायगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी मे सोळाशे छप्पन्न साली स्वराज्यात सामील करून घेतला होता. रायगड हा बलाढ्य किल्ला असल्यामुळे याची निवड राज्याभिषेकासाठी झाली होती. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरच्या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्कारांबरोबर आंघोळ करून कुलदैवताला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केलं होतं. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या होत्या. राज्याभिषेकात राजांचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणं हे दोन प्रमुख विधी होते. दोन फूट लांब, दोन फूट रुंद अशा सोन्याने मढवलेल्या मंचावर महाराज बसले होते. अष्टप्रधानातले आठ प्रधान गंगेसारख्या विविध नद्यातून आणलेल्या पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यानंतर त्या जलकुंभांनी महाराजांवर अभिषेक केला. त्यावेळी मंत्र उच्चारण आणि वेगवेगळी सुरवाद्य निनादत होती आणि राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. तेच या शिल्पातून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपला आजचा व्लॉग तुम्हाला? तुम्ही पण एकदा नक्की अकलूज या ठिकाणी शिवसृष्टी म्हणजेच आपला भुईकोट किल्ला एकदा तुम्ही व्हिजिट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जी मी जी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी काही माहिती सांगितली आहे ती तुम्हाला नक्कीच समजली असेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.